का घेते घेते डब्बा घे. हो, तोंड बघू तुझं, तोंड बघू. बापरे, एवढं पावडर लावतात? कशाला वाटले एवढं पावडर? जा पूजा, पूजा ताई इकडे या. पूजा ताई बघा, तिचं तोंड बघा जरा लवकर. हे बघा,
सांगता मारे फटकाच होते एक
तुम्ही बघा, या लवकर
आले आले.
इकडे या. ते दाखव पूजा ताईला तोंड दाखव. इकडे बघ. अहो या लवकर. अहो या लवकर, लय हसाल तुम्ही, या लवकर. इकडे बघा.
कुठे आहे? दांडा कुठे आहे?
हाय मम्मी, लवकर ये इकडे, ये बघ इकडे ये.
काय घेशील हातात पावडरचा डब्बा?
इकडे इकडे ये. ये बघ आणि आजीला दाखव.
घेशील हातात डब्बा? घेशील? तू इकडून एक तोंडावर घेशील का? हा, तसलं काही बघू नको, भेरकी होशील. बापाचं निभलं काय आहे?
पावडर सगळं नाश करते का?
देख फटका इकडून.
ठेवा.
अजिबात हात लावायचा नाही पावडरच्या डब्याला.
बघू इकडे करतो. बाई, कोण दिलं तुला? कसं बघते बघ अजून.
हट, माकड
हं? अगं कुठली कसली झाली आहे ढब्बे.
माकड.
नको अजून त्याला पावडर पुस आता ह्याच्याने, ह्याच्याने पुस, पुस ह्याच्याने सगळं नीट पुसून घे. आगाऊपणा करती नुसती. आगाऊ कुठली.